अग मागे पुढे नाही आता पायाच.
अगं हो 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 हो. अगं, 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 असे. आहाहाहा. एहे. वारे.
वा.
शाबास. आहा. आहा. ए. वारे. आहाहाहा. हट. हट. वारे ढोल्या.
अय ढोल्या, अय इकडल्या ढोल्या, याला म्हणतात ढोलकी. अन माग पुढे नाही आता पायाच.
ए.
आहो माग पुढे नाही आता पायाच. राधेला आता या या राधेला आता, आहो राधेला आता गोकुळला नेयाच. राधेला आता गोकुळला नेयाच. राधेला आता गोकुळला नेयाच.
मागे पुढे नाही आता पाहायचं, मागे पुढे नाही आता पाहायचं, राधेला आता गोकुळी न्यायाचं, राधेला आता गोकुळी न्यायाचं, राधेला आता गोकुळी न्यायाचं.
मागे पुढे नाही आता पायाच. अग माग पुढे नाही आता पायाच. न माग पुढे नाही आता. एवढा हसू नको, तुझ्याकडे येणार नाही. हा, नाद बरा नाही माय. न माग पुढे नाही आता पायाच. न राधेला आता, राधेला आता, या माझ्या पिल्लूला आता.
ए. आहा.
जरा गोधालाही हसू लागले. गोधाला वाटायला मी असं यो, परंतु काय करणार आहे आता, मैत्री नाही संग. तरी पण राधेला आता, या गोधेला आता, राधेला आता, गोधेला आता गोकुळला नेयाच. राधेला आता गोकुळला नेयाच. राधेला आता गोकुळला नेयाच.
मागे पुढे आता पाहायचं, मागे पुढे नाही आता पाहायचं. राधेला आता गोकुळी न्यायाचं, राधेला आता गोकुळी न्यायाचं, राधेला आता गोकुळी न्यायाचं.
ए वा रे वा. आहाहाहा.
टाकी तो डाव असा, मंडळी खाली बसा. टाकी तो डाव असा, मंडळी खाली बसा. आलो मी भर दिवसा, आलो मी भर दिवसा, आलो मी भर दिवसा, धरणीवर टाकून फासा.
धरतीवर टाकून फासा, धरतीवर टाकून फासा.
टाकी तो डाव असा, मंडळी खाली बसा. टाकी तो डाव असा, मंडळी खाली बसा. आलो मी भर दिवसा, आलो मी भर दिवसा, आलो मी भर दिवसा, धरणीवर टाकून फासा.
आलो मी भर दिवसा, धरणीवर टाकून फासा. आलो मी भर दिवसा, धरणीवर टाकून फासा.
कोण काही करत त्याला नडवायचं, कोण काही करत त्याला नडवायचं.
ए
अय राधा, राधा जरा जास्तच दिसायला सुंदर आहे आणि म्हणून अय आणि कोण काय करता त्याला नडवायचं, कोण काही करता त्याला नडवायचं. राधेला आता, या राधेला आता. अय जरासं इकडं बघा दोघे जणी, खालीच माना तुमच्या. माणूस जीव तोडून काय लागलंय. जवळ येऊन का बरं, जवळ येऊन गातो आपण.
बाई.
आणि कोण काही करता त्याला नडवायचं, कोण काही करता त्याला नडवायचं.
ए
राधेला आता, या राधेला आता. अगं बाई, हिच्या हसण्यानंच येडं झालो मी, बरोबर का? अर्धा हसून हसूनच पागल केलंय मला हिनं.
हॅलो.
बाकी तर काही नाही. अ? नाही आवडायलीस मग ते कसं मग हसली. आणि कोण काही करता त्याला नडवायचं, अहो कोण काही करता त्याला नडवायचं. पाहुणं नेऊ ना, घेऊन जाऊ ना कार्यक्रम संपल्याच्या नंतर, नाही तर आताच नाही पुन्हा वल्ड सर. अहो कोण काही करता त्याला नडवायचं. आणि राधेला आता, या राधेला आता, या गोधेला आता, आहा, राधेला आता, गोधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच.
राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच. वारे! आहा!
गवळणी झाल्या गोळा, साऱ्या गवळणी. ते एक मोबाईल मध्ये गुंतलेली तिकडं आणि इकडं ह्या दोघी आणि एक गायबच आहे. न गवळणी झाल्या गोळा, करती हरीचा चाळा, गवळणी झाल्या गोळा, करती हरीचा चाळा, पाहुनी हिरव्या माळा. त्या बघा, पाहुनी हिरव्या माळा, पाहुनी हिरव्या माळा, हरीचा फिरला डोळा.
हरीचा फिरला डोळा.
पाहुनी हिरवा डोळा, राधेचा फिरला डोळा.
गवळणी झाल्या गोळा, करती हरीचा चाळा, गवळणी झाल्या गोळा, करती हरीचा चाळा, पाहुनी हिरव्या माळा, पाहुनी हिरव्या माळा, हरीचा फिरला डोळा.
राधेचा फिरला डोळा, पाहुनी हिरव्या माळा,
फिरला डोळा. कोण काही करतो त्याला नडवायचं. जरासं तुमच्याकडे बघून जरास हा विसरून चलाय माणूस. एवढ्या सुंदर गवळणी समोर असल्याच्या नंतर माणूस काही पण विसरते. आता गाण्याचे शब्दच काही बात आहे, काही पण विसरते. आणि म्हणून पाहुनी हिरव्या माळा, पाहुनी हिरव्या माळा, हरीचा फिरला डोळा.
पाहुनी हिरव्या माळा हरीचा फिरला डोळा, पाहुनी हिरव्या माळा हरीचा फिरला डोळा.
अगं कोण काय करतात त्याला नडवायचं, कोण काय करतात त्याला नडवायचं. पण राधेला आता, या राधेला आता, त्या गोधेला आता, राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच.
राधेला आता गोकुळाने याच, राधेला आता गोकुळाने याच, राधेला आता गोकुळाने याच.
आहा. ए! वा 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 वा. वा रे ढोल्या. हा.
एका जनार्दनी या गवळ्याच्या नारी, एका जनार्दनी तुम्ही गवळ्याच्या नारी, जाता त्या मथुरा बाजारी, जाता त्या मथुरा बाजारी, आडवी तो वाटेवरी.
जाता त्या मथुरे बाजारी अडवी तो वाटेवरी, जाता त्या मथुरे बाजारी अडवी तो वाटेवरी.
एका जनार्दनी तुम्ही गवळ्याच्या नारी, एका जनार्दनी तुम्ही गवळ्याच्या नारी, जाता या मथुरा बाजारी, जाता या मथुरा बाजारी, जाता या मथुरा बाजारी, आडवी तो वाटेवरी.
जाता ह्या मथुरे बाजारी अडवी तो वाटेवरी, जाता या मथुरे बाजारी अडवी तो वाटेवरी.
अगं कोण काही करत त्याला नडवायचं, कोण काही करत त्याला नडवायचं, कोण काही करत त्याला नडवायचं. राधेला आता, राधेला आता, राधेला आता, अन गोधेला आता, राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच, राधेला आता गोकुळला नेयाच.
मागे पुढे नाही आता पाहात, मागे पुढे नाही आता पाहात. राधेला आता गोकुळला न्यायाच, राधेला आता गोकुळला न्यायाच, राधेला आता गोकुळी न्यायाच.
मागे पुढे नाही आता पायाच, अहो माग पुढे नाही आता पायाच. राधेला आता, या राधेला आता, राधेला आता, गोधेला आता, राधेला आता गोकुळला नेयाच. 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 राधेला आता गोकुळला नेयाच.